हे बघ, मला हे जे मिळालंय हे काहीतरी किंमत मोजून मिळालंय, नाही तर हे मिळालं नसतं ना.
करेक्ट.
मी जर अडकत बसलो असतो की नाही नाही मला बॅडमिंटन प्लेअरच व्हायचं आहे, नाही नाही मला गाणंच, सी त्यावेळची परिस्थिती कशी होती, बरं मी अभ्यासात प्रचंड हुशार नव्हतो, त्यामुळे माझे ऑप्शन्स मी <laughs> ओपन ठेवले होते. म्हणजे मी ऑडिटिंग पण छान करायचो, मी बॅडमिंटन पण छान खेळायचो, मी गाणं पण छान म्हणायचा प्रयत्न कर छान कर म्हणजे प्रयत्न असतो आपला सुरुवातीच्या काळातला, पण सगळे ऑप्शन्स मी ओपन ठेवली होती.
हं. हां, हां, हां.
मी टायपिंग उत्तम करतो, माझा टायपिंगचं स्पीड त्या काळात एटी वर्ड्स पर मिनिट होता. महाराष्ट्रात मी चौथा किंवा पाचवा आलो असेल.
आई गं!
सगळी ऑप्शन्स मी ओपन ठेवली होती. जो घोडा पुढे जाईल त्या घोड्यावर बसायचं, आणि ज्या घोड्यावर बसून पुढे जायचं आहे त्या घोड्यावर एकदा बसायचं ठरवलं की ते मागचे घोडे सुटलेत, अरे अरे तू सुटले वगैरे दुःख बिख्ख नाही मानायचं, तू ठरवलंच नाही या घोड्यावर बसायचं, या घोड्यावर बसून जा.
बापरे! आता चिंता नाही. हो. खतरनाक. तू आधीपासून एवढा सॉर्टेड आहेस?